चं काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल तो प्रयत्न आम्ही करत असताना मग ज्यावेळेस आम्ही जोमाने कामाला लागतो ना अचानक आमच्या शक्ती काढून घेण्यात येते, हे वारंवार ही तिसरी वेळ आहे. म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरलो होतो, तुम्ही सगळेजण बघत असाल. आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली. पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोतदार या ठिकाणी आले, त्यांनी त्यांचं वर्चस्व इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न के करायचा प्रयत्न केला. त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक ह्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही ह्याचं आम्हाला आत्तापर्यंत कळालेलं नाही. पण या ठिकाणी गटुड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोतदारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुडे हे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे. आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला, मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावं, नाही तर मी सबूत त्यांना देतो. म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही. आणि अंधारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये अंधार करायचा ठरवला आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय का काय, म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळा अंधार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी हे वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील ह्याची गॅरंटीसुद्धा आपण देऊ शकत नाही. कारण की आमच्यासारखे चाळीस चाळीस वर्ष झाले, अडोतीस चाळीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक, बाळासाहेबाला मानणारे सैनिक, आम्ही रात्रंदिवस झटणारे सैनिक आहेत. अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हकालपट्टी. गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असेल चाळीस वर्षापासून संपर्क प्रमुख होते आपले पहिले, चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत, त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी, पदावरून मुक्त बी नाही. म्हणजे असे प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येतंय का नाही हे मला माहीत नाही, पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं. पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं, राजू शेट्टीच्या तिथलं, त्यांनी एक पत्रक विरोधात काढलं, त्या जिल्हाप्रमुख त्याची हकालपट्टी करून टाकली. म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही. पण लकलाभ त्या सगळ्या अंधारे सेनेला, सगळीकडे अंधार ज्या ठिकाणी होणार आहे त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचा जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय. येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहेत. कारण या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात. या ठिकाणी ताकदीने पुन्हा आम्ही लढणार आहेत आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहेत. कारण की रक्तारक्तात आमच्या शिवसेना आहे, बाळासाहेबाचे विचार आहेत, म्हणून बाळासाहेबाचे विचार आम्ही कुठं सोडले नाहीत आणि सोडणारही नाहीत. म्हणून तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतला आहे. मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील, उपसभापती असतील, नगरसेवक असतील, आमचे शहरप्रमुख सुनील सुरवशी असेल, तो आज या ठिकाणी नाही, कामाने बाहेर गेला आहे. आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सोसायटीचे सगळे सदस्य आहेत, पदाधिकारी, अनेक पदाधिकारी आहेत. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सागर बहिर या ठिकाणी आहेत. म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्यावेळेस तुम्हाला लवकरच ती यादी लवकरच त्या ठिकाणी मिळेल. आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसैनिकांना चर्चा करून जनतेचा कौल बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार इथून पुढं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत. दुसरं काय झालं?
आता तुमच्या पदाची जी कारवाई आहे, तुम्हाला वाटतं कशामुळे ही कारवाई झाली असावं पदासंदर्भात?
आता ह्याच्यात कारवाईमध्ये मी वारंवार पक्षाला विचारलं की ही कारवाई अचानक मी काम करत असताना, फिरत असताना, सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही चलत असताना ही कारवाई अचानक झाली, ह्याचं उत्तर मला आजपर्यंत कळालं नाही. पण यामध्ये नक्कीच या ठिकाणी अंधारे जे आहेत त्यांनी सगळा ह्या गोंधळ या ठिकाणी अंधार करायचं ठरवलेलं आहे, म्हणून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला असावा. कारण की त्यांनी पक्ष संपवायची सुपारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. अशा अनेक ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये असं या ठिकाणी असं घडणार आहे, दहा जिल्ह्यात ज्या ठिकाणी अंधार होणार आहे अंधाराच्या माध्यमातून.
बीड मतदारसंघ बीड बीड मतदारसंघामध्ये एक चर्चा आहे की मराठा समाजाच्या आंदोलनाला तुम्ही समर्थन दिलं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने कारवाई जी काय आहे ती झाली.
नाही, मराठा समाजात मी ज्या दिवशीपासून शिवसैनिक म्हणून पदावर काम करत असताना सर्व समाजाला घेऊन मी त्या ठिकाणी काम केलं आहे. कुठल्याही समाजाचा ठपका मला त्या ठिकाणी आयुष्यामध्ये कधी लागला नाही. पण या ठिकाणी ज्यावेळेस समाजाचा विषय आला म्हणून समाजाचं मी काम करत असताना कुठल्याही माझ्या पदाधिकारी असेल किंवा माझ्यावर प्रेम करणारा समाज असेल त्यांनी मला कधी हटकवलं नाही. पण हे पक्षाला आणि अंधारे जे मराठा विरोधात आहेत त्यांनी वारंवार स्टेटमेंट केले, तुम्ही बघितलेत की त्यांना त्यांच्या वाटा कोणी मराठा समाज गेला नाही, त्यांच्याकडं कोणी त्यांच्या कार्यक्रमाला कोणी आडवं गेलं नाही, तरी त्या आंदोलनामध्ये घुसायचा प्रयत्न वारंवार त्यांनी केला आहे. हे त्यांच्या विरोधात आहे. ज्यावेळेस ही मराठा आरक्षणाची भूमिका बीड जिल्ह्यामध्ये पेटली होती त्यावेळेस मी उद्धव साहेबाला पत्र पाठवलं होतं की साहेब परिस्थिती अशी अशी आहे आणि आपली परिस्थिती चांगली आहे, जिल्ह्यामध्ये आपलं वातावरण चांगलं आहे, म्हणून आपण काही दिवस आपण काम थांबवलं पाहिजे आणि आरक्षणाच्या नंतर आपण त्या ठिकाणी काम करायला सुरू करू, असं त्यावेळेस मी पक्षाला कळवलं होतं. म्हणून अंधारे तर मराठा समाजाच्या विरोधात आहे ते वारंवार तुम्ही टी व्हीवरच दाखवतायत आणि ते बोलतायत की जरांगेने पाटील नाव काढून टाकावं, हे सगळे स्टेटमेंट जे तुम्ही बघितलेत ते आहेतच आणि ते मुद्दा त्यांच्या माध्यमातून तोच ते पुढं केलेला आहे. म्हणून या ठिकाणी असं असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी हे कारस्थान करून माझं पद या ठिकाणी काढलं, कारण नसताना.
दादा, आता विधानसभेच्या निवडणुकाही तोंडावर आहेत.
दादा, तुम्ही आताच म्हणाले की तुमचे जे संपर्क प्रमुख आहेत ते गठोड्याचा व्यवहार करतायत.
तुम्ही विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत?
एक एक एक
तुमचे संपर्क प्रमुख म्हणाले गठोड्याचा व्यवहार करतायत. तुम्हालाही गठोडं काही मागण्यात आलं होतं का? तसं तुमच्याकडे पुरावा आहे का? तुम्ही सांगणार आहे.
नाही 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 आता दोन हजार सहाला मी जिल्हाप्रमुख झालो, त्याच्या आधी पाच सहा वर्ष उपजिल्हाप्रमुख म्हणून मी काम केलं. माझ्या आयुष्यामध्ये हा प्रकार कधीच मला बघायला मिळालेला नाही. पण अलीकडल्या या मागच्या वेळेस माझं ज्यावेळेस पद गेलं त्यावेळेस आणि आत्ताच्या या पद गेलं ह्याच्यामध्ये नक्कीच मला ते प्रकार जाणवले आणि काही गोष्टी माझ्यासमोर बोलल्या गेल्यात आणि ते माझ्याकडे ऑफ the record आहेत. त्यांनी फक्त मला त्यांनी चॅलेंज करावं, मी ते ओपन करतो.
दादा, मागच्या आतापर्यंत आपल्यावर जे अन्याय झाले, म्हणजे आत्ताचा जर शेवटची तिसरी वेळ सोडली तर ज्यापूर्वी जे अन्याय झाले, आता आपण जिथं जाणार आहात ती लोक त्याच म्हणजे त्यावेळेस पक्षातच होती, आता इथं आपल्याला न्याय मिळणार आहे असं काही म्हणजे त्यांनी शाश्वती दिली आहे, काय झालं?
नाही, आता हे बघा, ज्यावेळेस आम्ही कुठल्या पक्षामध्ये जायचं डिसिजन घेतो किंवा कुठल्या संघटनेमध्ये काम करायचं डिसिजन घेतो त्यावेळेस सगळं विचारणे चर्चा करून आपल्या अपेक्षा, त्यांच्या आपल्याकडून काय अपेक्षा, पक्ष वाढवायच्या, आपल्याला काय अपेक्षा आहेत, या पद्धतीने चर्चा करूनच आम्ही हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे येणारी जी इच्छा आमची आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. संघटनेत पक्षात काम करतोय बाळासाहेबाच्या नावावर आणि त्या ठिकाणी बाळासाहेब दोन ठिकाणी होत आहे आणि एक ठिकाणी अन्याय होतो आणि दुसरीकडे बाळासाहेबाकडे आपल्याला जायची संधी मिळते, ती संधी मी त्या ठिकाणी घेतली.
जुन्या शिवसेनेतून तुम्ही नव्या शिवसेनेत जात आहेत. जुन्या शिवसेनेत काही सहकारी ठेवणार मागं का सगळे घेऊन जाणार?
ते नऊ तारखेला दिसत मागं काय राहतंय काय नाही. आता मी शिवसेनेत चाललोय, एक उबाठा गटातून शिवसेनेत चाललोय. हम्म.
पण ते नेमका सध्या भाच्यामुळे जाणार आहे का दादामुळे जाऊ जाऊ शकतात आमदार साहेब? कारण तुम्ही जिल्हाध्यक्ष झाला तर हे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळू शकतो. मुस्लिम समाज हा तुमचा मित्र परिवार, हा प्रत्येक ईदला किंवा प्रत्येक सणाला तुमच्याकडं मुस्लिम समाज आणि तुम्ही मुस्लिम समाजाकडं म्हणजे प्रत्येक सण साजरा करतात, सुख दुःख साजरा करतात. त्याच्यामुळे हे बाकीचे जे शिवसेनेवाले हे मुस्लिम समाजाला फक्त नावापुरतं वापरतात. अल्पसंख्याक आघाडी ही आजपर्यंत शिवसेनेमध्ये नव्हती. आता दोन दिवसापूर्वी बीड शहरामध्ये अल्पसंख्याक बॉडीचे काही बॅनर लागले, त्याबद्दल समजा आपण.
नाही, आता कसं आहे, मला जातीचा कॅटेगरी कधीच लागला नाही, कारण मी स्पोर्ट्समॅन, मी खेळाडू म्हणून मी या ठिकाणी बीड शहरात ओळख माझी झालेली आणि त्या तेव्हापासून कॅप्टनशिप करतोय मी. आदर्श क्रिकेटचा अध्यक्ष, पुन्हा कॅप्टन, तेव्हापासून कोणाला कसं घ्यायचं, कुठला समाज आपल्या बरोबर आहे, त्यावेळेस एकमेकाचं प्रेम कसं असतं, त्यातून आम्ही त्या ग्राउंडवरचा प्लेअर कधी बी आयुष्यामध्ये तो जातीवाद करू शकत नाही. आणि हे जे तुम्ही आत्ता विषय बोलले की हे आता अनिल जगताप शांत बसतायत म्हणून आपले आता लोक वाढले पाहिजे म्हणून नवीन नवीन प्रयोग या ठिकाणी केले चालले, दाखवायचा प्रयत्न चालला, आम्ही भरपूर करायला लागलो. पण तुम्ही बातम्या पेपरला वाचत असताल की बातम्या कशा येतात आणि कशासाठी येतात, अनिल जगतापच्या बातम्या कशाला येतात आणि कशासाठी केल्या, ह्या बी त्यात फरक आहे. त्यामुळे तुम्ही सगळे त्यातून जाणकार माणसं आहेत, त्यातून तुम्ही ओपन केलं पाहिजे सगळं.